नमस्कार सर्व शेतकरी बंधू भगिनींना, जय जवान जय किसान जय विज्ञान. प्रत्यक्ष कृषी दर्शनमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण 5 जी कोणती पिकं आहेत भाजीपाला, तर त्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. 2025मधील महत्त्वाची भाजीपाला पिके. तर टोमॅटो, वांगे, मिरची, दोडका, कारली, तर या 5 पिकाविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. तर ती 5 पिके म्हणजे की टोमॅटो. आणि टोमॅटो शेतकरी मित्रांनो, टोमॅटोची टप्प्याटप्प्याने लागवड करा. तर त्याचा रेटविषयी काय आपल्याला सांगता येणार नाही, पण एप्रिल, मे, जून किंवा जुलै वगैरे त्या ठिकाणी कुठेही रेट सापडू शकतो. रेटवर आपल्याला जास्त काही भाष्य करता येणार नाही. परंतु दुसरं पीक म्हणजे की मिरची. तर मिरचीला आज अलीकडील काळामध्ये व्हायरसग्रस्त मिरची होत आहे. तर त्याला एक पर्यायपूरक पर्याय म्हणून SCT तंत्रज्ञान ते तुम्ही वापरू शकता. आणि मिरचीचे रेट हे कमी अधिक प्रमाणात असू शकतात. तर मिरचीच्या रेटविषयी आपल्याला तर माहितीच आहे. प्रत्येक व्यक्ती बाजारला गेलेला तो मिरची निदान पावशेर तरी आणतोच, त्याच्यामुळं रेटचा काही विषयच नसतो. आणि तिसरं भाजीपाला पीक म्हणजे की वांगी लागवड. तर शेतकरी मित्रांनो, बेडची जर तयारी करत असाल, पाण्याची जर उपलब्धता असेल तर तुम्ही वांगी लागवड करू शकता. तर वांगी लागवड निदान ही टप्प्याटप्प्याने नसेल, परंतु हे वांगी पीक हे वर्षभर चालणारं पीक आहे. तर त्यासाठी तुम्ही योग्य अंतर असेल किंवा योग्य वाणाची निवड असेल, तर अशा गोष्टी तुम्ही लक्षात घ्या आणि त्यामुळं वांगी पीक हे वर्षभर चालू शकतं. आणि चौथं पीक म्हणजे की ते की कारली. तर शेतकरी मित्रांनो, कारली लागवड मोठ्या प्रमाणात करण्यात येत असली तरी परंतु त्याला रेट चांगले असतात बऱ्यापैकी. परंतु व्हायरसचा प्रादुर्भाव म्हणजेच जमिनीमध्ये वातावरणाचे बदल विविध किंवा रासायनिक शेतीमुळे त्यावरती व्हायरस येण्याचं प्रमाण किंवा निमॅटोडचे कीड व्यवस्थापन करायला आपल्याला त्या ठिकाणी थोडं जिकीर जातं. तर अशा वेळी तुम्ही जे काही SCTV तंत्रज्ञान आहे याला तुम्ही फॉलो करू शकता. आणि पाचवं पीक म्हणजे की <clears throat> दोडके, पारसे असेल किंवा खिसे किंवा त्याला शिराचे असे सुद्धा म्हणतात. तर शेतकरी बंधूंनो, तुमच्या जशा परीने तुम्हाला मॅनेजमेंट करायचं आहे, तर जास्त क्षेत्रावरती लागवड करत बसण्यापेक्षा त्याचं उत्तम नियोजन, योग्य सल्ला, योग्य वाहनाची निवड, पाण्याची उपलब्धता, ठिबकचा सुयोग्य पद्धतीने वापर, बाजारपेठेचं नियोजन, वाहनाची व्यवस्था, रस्त्याची व्यवस्था, अशा बऱ्याच गोष्टी शेतकरी मित्रांनो फॉलो करा. आणि याच्यामध्ये कुठलीही दर निश्चिती नसते. म्हणून शेतकरी मित्र हो, पुन्हा भेटूया शेतीविषयक अशाच म्हणून अपडेट माहितीसह. 2025मधील ही महत्त्वाची भाजीपाला 5 पिके. तर यापेक्षाही तुम्हाला काही जर उर्वरित लागवड करायचं असेल तर ती तुम्ही निश्चिंत लागवड करू शकता आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तर हे आपण आहोत आवऱ्या पिकामध्ये. तर याच्यामध्ये आपण कारली लावली होती जुलै 2024मध्ये आणि त्याचबरोबर महिनाभरानंतर हे आवरा लागवड केला होता ऑगस्ट 2, 24मध्ये. आणि हे आता हे पीक चालू आहे, थोडं पिवळा पडला आहे, प्रादुर्भाव झाला आहे. तर थांबू, भेटूयात पुन्हा नवीन माहितीसोबत. धन्यवाद.